जायाचे. कोणी नाही रे कोणाचे, आले एकले जायाचे. आले एकले जायाचे, आले एकले जायाचे. या या संसाराच्या पायी राम आठवत नाही. या या संसाराच्या पायी राम आठवत नाही. यम येतो बांधून नेतो, जनमुखाकडे पाहतो. यम येतो बांधून नेतो, जनमुखाकडे पाहतो. जनमुखाकडे पाहतो, जनमुखाकडे पाहतो. या या संसाराच्या पायी राम आठवत नाही. या या संसाराच्या पायी राम आठवत नाही. तुका म्हणे झाली सीमा, मनुष्य जन्म नाही पुन्हा. तुका म्हणे झाली सीमा, मनुष्य.